Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
खान्देशातील प्रसिद्ध रीलस्टारची हत्या, छळाला कंटाळून बापानेच काटा काढल्याची माहिती उघड. वडिलांच्या सुसाईड नोटवरून मुलाचा पुरलेला मृतदेह सापडला. खान्देशातील जळगाव जिल्ह्यातील एरंडोलमधून धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रख्यात रील स्टार असलेल्या मुलाचा बापानेच गळा घोटून स्वतःही आत्महत्या केली. मृत बापाच्या खिशात सापडलेल्या सुसाईड नोटवरून मुलाला मारून नाल्याकिनारी पुरल्याचे पोलिसांना समजले. त्यानुसार पोलिसांनी हा मृतदेह उकरून त्या दिशेने तपास सुरू केलाय. बावीस वर्षांचा हितेश विठ्ठल पाटील उर्फ विकी पाटील असे या रील स्टारचे नाव असून इन्स्टावर त्याचे लाखो फॉलोअर्स आहेत. वडील विठ्ठल पाटील हे माजी सैनिक असून एरंडोल तालुक्यातील भवरखेड येथील मूळ रहिवासी होते. मात्र गेल्या काही वर्षांपासून कुटुंबासह एरंडोल येथील वृंदावन नगरात वास्तव्यास होते. परवाच त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या खिशात आढळून आलेल्या सुसाईड नोटवरून दोन दिवसांपूर्वी मुलाला मारून भवरखेडा गावाच्या नाल्याजवळ मृतदेह पुरल्याचे पोलिसांना समजले. त्यामुळे या घटनेचा उलगडा झालाय. माजी सैनिक असलेल्या बापानेच मुलाचा खून करून स्वतःलाही संपवल्याने संपूर्ण खानदेशात या घटनेमुळे खळबळ माजली आहे. मृत वडिलांच्या सुसाईड नोटवरून रील स्टार मुलगा हितेश हा दारू पिऊन सतत त्यांचा मानसिक छळ करीत मारहाण करीत असे. या छळाला कंटाळूनच त्याचा खून केल्याची कबुली वडिलांनी या सुसाईड नोटद्वारे दिली आहे. हितेश उर्फ विक्की याचे लग्न झाले असून त्याला चार महिन्यांचा मुलगा आहे. एकाच घरात हत्या आणि आत्महत्या अशा दुर्दैवी घटना घडल्याने या कुटुंबात हितेशच्या पश्चात आई, पत्नी आणि चार महिन्यांचा चिमुरडा असा परिवार उरलाय. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.